एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला अगदी घट्टसर रशाची, असं नाही की खूप दाण्याचा कूट टाका आणि खूप बेसन टाका, अशी छान अशी भाजी दाखवते. तर चला, जिरे मोहरी हिंगाची फोडणी द्या आणि शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीने चिरून ते व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्या. नंतर काय करायचं, एक चमचाभर बेसन पीठ म्हणजेच डाळीचं पीठ त्यामध्येच परतवून घ्या. बघा मग भाजी खाण्याची मजा, खूप छान अशी ही भाजी होते बरं का, कळतसुद्धा नाही की आपण त्यात बेसन पीठ टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाका, हळद टाका, थोडासा मसाला टाका आणि धना पावडर टाका. तर यात महत्त्वाची टिप्स अशी की मसाला तुम्ही अगदी भाजी शिजल्यावर टाकला ना तरी खूप छान लागते बरं का ही भाजी. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. तर मग चवेपुरतं मीठ टाका, त्यात पाणी टाका, तुम्हाला किती ग्रेव्ही धरायची किती रसा धरायचा त्यासाठी झाकून ठेवा, म्हणजेच शिजत घाला आणि नंतर त्यामध्ये व झाकणावर थोडंसं पाणी ठेवा की गरज वाटली तर घ्यायला. दाण्याचं कूट, शेंगदाणे आणि लसूण अशा पद्धतीने बारीक चिरून त्यामध्ये शेंगा शिजल्यावर त्यात टाकून द्या आणि मग बघा खाण्याची मजा खरंच फार छान लागते बरं का. एकदा अशा पद्धतीने भाजी बनवा, बघा वाटतं की यात डाळीचं पीठ टाकलेलं आहे का, कळतसुद्धा नाही आणि फक्त दाण्याच्या कुट्याची टेस्ट लागते यामध्ये. तर नक्की बनवा. रोज बारा वाजता अशा छान छान रेसिपी असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, ते बघत जा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. रोज अशाच रेसिपी असतात, ते बघताय का, आठवणीने बघत जा बरं का. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.